सरत्या पावसाळ्यात तिहेरी पट्ट्यांचा शतरंज खेळीला पडला. औरंगाबाद, पणजी आणि रायगड असे ते पट्टे होते. खेळे होते मोगल, फिरंगी आणि मराठे. रेवदंड्याहून राजांना रायगडी परतावेच लागले होते, कारण पणजीचा विजरई तळ फिरंगाणा चालून येण्यासाठी हत्यारे, सैन्य संचणी यांची जय्यत तयारी करतो आहे अशी पक्की खबर होती. त्याला लढाऊ सामान पुरविणारी दोन गलबते पोर्तुगालहून सात दर्यापार होऊन पणजीला उतरली होती. औरंगजेबाची कल्याण भिवंडीवरची पिछेहाट ही राजांनी केल्या अंदाजाप्रमाणे हूल होती. बाहेर तुरळक पानसरी कोसळत होत्या. खासे महालात बेलावून घेतल्या निळोपंतांना राजे म्हणाले, पेशवे, बिचोलीत ठाण झाल्या अकबरास कळवा की तुम्ही आणि दुर्गादास मिळून कारवारात डचांची भेट घ्या. डचांची पडेल ती मदत शहजाद्याच्या बोटाच्या आकडीनं खेचली पाहिजे. त्यासाठी मरातबाचा नजराणा पाठवा बिचोलीस. मात्र मात्र कंठ्यासारखा अलंकार नका पाठवू नजराण्यात. जी. रेवदंड्याचा घेर म्होरक्याविना पावसात आहे. तेव्हा निळोपंतांनी मोलाची बाब पुढे घेतली. नाईलाजानं उमेदीनं घातला घेर सोडून आलोत आम्ही पेशवे. वर फिरंगणावरचा आमचा घेर सुटावा म्हणून फिरंगी तळकोकणावर दाव टाकणार आहे. प्रसंगी बेळगाव मार्गे रामघाटानं औरंगजेब त्याला कुमक करणार अशी खात्रीची खबर आहे. औरंगजेबाला दिल्ली तख्ताचा शहेनशहा म्हणून घेणाऱ्या अकबराला दस्त करायचं आहे आणि त्याच मार्गानं आपल्या मुलखातही घुसायचं आहे. फिरंगी मोगलांची जोड पडली तर पुरा तळ आणि वर कोकण गिळंकृत केल्याशिवाय औरंग राहणार नाही महाराज. निळोपंत आपल्या स्वामींच्या मनातलेच बोलले. त्यासाठी आम्ही वर फिरंगणात रेवदंड्याचा वेढा तुमच्या देखरेखीखाली देणार आहोत. जशी आज्ञा. आम्ही जाऊ कुमकबंद होऊन रेवदंड्यावर. पेशव्यांशी ठरल्या मनसुब्याप्रमाणे महाराज त्यांना संगती घेऊन रायगडी उतरले आणि पडत्या पावसात 8,000चे फौज दिमतीला देऊन महाराजांनी निळोपंतांना पाचाड बागेसमोर निरोप दिला. महाराजांनी अटकळ बांधली तसाच यावेळी औरंगाबादेहून आपल्या आबाजानांचा जामा गुडघे टेकून चुंबत औरंगजेबाचा लाडका शहजादा शहा आलमची वाजत गाजत वेशी बाहेर पडला. त्याच्या दिमतीला तुर्की, पठाण, मोगल, फितूर मिळून 45,000चे सैन्य होते. त्यात तोफखान्याचा दरोगा आतश खान होता. लुत्फुल्ला, इखलास, इखलासजान, निसार, सादत असे खान होते. आणि पहाडी डोंगरदऱ्यांच्या मुलखाची शहा आलमला अचूक आणि इमाने इतबारे माहिती पुरवण्यासाठी नागोजी माने नावाचा सातारातर्फेचा रहिमतपूरचा एक माहितगार मराठा सरदारही होता. सुरतहून दर्यामार्गे पणजीला धान्य शस्त्रे आणून ती त्याला पुरवली जाणार होती. भेटीस आलेल्या शहजाद्याला औरंगने कानमंत्र दिला होता. बांदा, बिचोली, पणजी भागात फिरणाऱ्या बागी अकबराला दिलेलं तिथं दिसेल तिथंच कत्ल करावा. भावाचा भावानेच काटा काढावा हे दोघांचाही बाप शांत थंडपणे सांगत होता. तिहेरी पट्ट्यांचा शतरंज सुरू होता.